शिवसेना उबाठाकडून लोणार येथे राहुल नार्वेकरांचा निषेध. भारतीय संविधानाला, न्यायव्यवस्थेला हरताळ फासणाऱ्या राहुल नार्वेकरांच्या विरोधामध्ये शिवसेना उबाठाच्या पदाधिकाऱ्यांनी काळे झेंडे व तोंडावर काळी पट्टी बांधून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. विधानभवनात झालेल्या अंतिम सुनावणीत पात्रतेच्या लढाईमध्ये हेतू पुरस्कार सुप्रीम कोर्टाने निरीक्षणे नोंदवून अपात्रतेच्या निकालासाठी जी मार्गदर्शक तत्त्वे सांगितली होती त्यास हरताळ फासून शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे व निष्ठावंत शिवसैनिकांचा विश्वासघात करून पाठीत खंजीर खुपसून व आपल्या आकानी लिहून दिलेली स्क्रिप्ट वाचून दाखवून खऱ्याचे खोटे व खोट्याचे खरे करणाऱ्या नार्वेकर यांचा लोणार येथील बस स्टँड परिसर व तहसील कार्यालयावर काळे झेंडे दाखवत तोंडावर काळ्या पट्ट्या बांधून निषेधाचे बॅनर झळकावून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बशिरे, तालुका प्रमुख वकील दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव, तालुका संघटक कैलास अंबोरे, तालुका उपप्रमुख श्रीकांत नागरे, परमेश्वर दहाटोंडे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती विजय मोरे, तेजराव घायाळ, नगरसेवक श्याम राऊत, तालुका सहसंघटक सुभाष पुरी, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, युवा तालुकाधिकारी जीवन घायाळ, युवा शहर प्रमुख श्रीकांत मादनकर, विभाग प्रमुख सुधन अंभोरे, राजू बुधवत, अश्रुबा धारकर यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिक उपस्थित होते. जनता प्रभाव न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल वायाळ, बुलढाणा.
काल विधानसभा अध्यक्षांनी जो एक काळा निर्णय घेतला आहे त्या निर्णयाचा निषेध म्हणून आज आम्ही बसस्टँड आणि तहसील कार्यालय येथे काळे झेंडे दाखवून, तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून आणि नार्वेकरांच्या फोटोवर निषेधाचे चिन्ह मारून आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे. त्यांच्या आकांनी जी त्यांना स्क्रिप्ट लिहून दिली होती तीच स्क्रिप्ट त्यांनी विधानभवनात वाचून दाखवली आणि सुप्रीम कोर्टानं दिलेले निर्देश, सुप्रीम कोर्टाने ज्या गोष्टी सांगितल्या होत्या अगदी त्याच्या विरुद्ध नार्वेकरांनी निर्णय दिलेला आहे. यातून सुप्रीम कोर्टातून तर नक्कीच आम्हाला न्याय मिळेल, परंतु आज भारताच्या संविधानाला आणि भारताच्या लोकशाहीला काळीमा फासणारी गोष्ट ही विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी केलेली आहे आणि यामुळे आज सामान्य लोकांचा, जनतेचा विश्वास न्यायावरून उठत चाललेला आहे आणि म्हणून आज आम्ही निषेध, त्यांचा जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे. मी डॉक्टर गोपाल बशिरे, जिल्हा संघटक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.